नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या ज्या शेतकऱ्यांचे मेडाकडील अर्ज पेंडिंगमध्ये होते अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज हे आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये वळवण्यात आलेले आहेत किंवा वर्ग करण्यात आलेले आहेत आणि अशा सर्व शेतकऱ्यांना पैसे भरण्यासाठीचा SMS पाठवण्यात आलेला आहे. पैसे भरल्यानंतरच तुमचा अर्ज हा फायनल सबमिट होणार आहे. त्या अगोदर तुमचा फॉर्म हा A1 draft स्टेजमध्ये असणार आहे, म्हणजे तो पूर्णपणे सबमिट झालेला नाही. जर तुम्ही पैसे भरले तरच तुमचा अर्ज सबमिट झाला असे ग्राह्य धरण्यात येईल. वेबसाईटवर जाऊनही चेक करू शकता. आता ज्या शेतकऱ्यांना SMS आलेला नाही त्यांनी काय करायचं आहे, आपला MKID मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तिथं टाकून तुमचा चेक करायचा आहे. तुम्हालाही पैसे भरण्याचे ऑप्शन दाखवणार आहे. परंतु आता खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की पैसे भरावे की नाही आणि पैसे भरण्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अटी घालण्यात आलेल्या आहेत, निकष घालण्यात आलेले आहेत. त्या निकषामध्ये तुम्ही पात्र असाल तरच पैसे भरा, अन्यथा पैसे भरू नका. सौर कृषी पंप योजनेचे लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत पहा. 2.5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, 2.51 ते 5 एकरपर्यंत शेतजमीन धारकास 5 अश्वशक्ती क्षमतेचा आणि 5 एकरावरील शेतजमीन धारकास 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. म्हणजे इथं तुम्हाला 3 HP, 5 HP आणि 7.5 HP साठी किती जमीन लागणार आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारे नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. म्हणजे इथं हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे पहा. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर याची नोंद त्यांच्या सातबाराला असणं आवश्यक आहे. अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र असतील. म्हणजे तुम्ही या अगोदर जर यापैकी कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र असणार नाहीत. जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याच्या आधारवर या अगोदर सोलार पंप घेतलेला असेल तर तो शेतकरी यासाठी पात्र असणार नाही. त्या शेतकऱ्यांनी पेमेंट करू नका, कारण तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही पूर्वी कुठल्या योजनेचा लाभ घेतलेला आहे हे चेक करता येईल आणि तिथं तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यानंतर तुमचे जे पैसे आहेत ते ऑनलाईन अर्ज भरत असताना तुम्ही जे बँक खाते दिलेले आहे त्या बँक खात्यावर रिफंड येतील. रिफंड येण्यास किती वेळ लागेल हे सांगता येत नाही. यासाठी 1 वर्ष पण लागू शकते किंवा 6 महिने 8 महिने लागू शकतात, ते आपण सांगू शकत नाही. त्यामुळं पेमेंट करत असताना विचारपूर्वक पेमेंट करा. तुम्ही या अगोदर कुठल्याही योजनेमध्ये सोलार पंप घेतलेला नाही किंवा तुमच्या सातबारावर विहीर किंवा बोरची नोंद असणं आवश्यक आहे. तसेच तुमच्याकडे जे सामायिक जमीन किंवा विहीर किंवा बोर सामायिक असेल तर त्यासाठी तुम्ही स्टॅम्प अपलोड केलेला असणं आवश्यक आहे. आणि ऑनलाईन अर्ज भरत असताना तुम्ही स्वतःचा म्हणजे शेतकऱ्यांचाच बँक अकाउंट नंबर बरोबर अपलोड केलेला किंवा डिटेल्स भरलेले आवश्यक असायला हवी, कारण तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या त्याच बँक खात्यावर रिफंड येणार आहेत. त्यामुळं ही सर्व माहिती चेक करून तुम्ही लाभार्थी निकषामध्ये जर पात्र असाल तरच पेमेंट करा, अन्यथा पेमेंट करू नका. पात्र नसून पेमेंट जर केले तर तुमचे पेमेंट अडकून बसू शकतं. यासाठी रिफंडसाठी किती वेळ लागेल हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळं पेमेंट करत असताना विचारपूर्वक पेमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.